केंद्रीय पत्रकार संघाकडून आटपाडीचे अशोक पवार यांना आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. येत्या शुक्रवारी विश्रामबाग सांगलीत रंगणार पत्रकारांचा सन्मान सोहळा आणि पार पडणार पत्रकारांसाठी कार्यशाळा. हा सन्मान सोहळा शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विश्रामबाग येथील रोटरी हॉलमध्ये पार पडणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार श्री सत्यजित देशमुख लाभले आहेत. प्रमुख पाहुणे आमदार श्री इद्रिस नायकवडी आणि केंद्रीय पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष श्री संदीपजी कसालकर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली मिरज कुपवाड मनपा आयुक्त श्री वैभव साबळे, दैनिक लोकमतचे संपादक श्री हनुमंत पाटील, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ समन्वयक डॉक्टर हेमंत मोरे, सांगली आकाशवाणी कार्यालय प्रमुख श्रीनिवास जरंडीकर, संपादक दैनिक बंधुता श्री अमरसिंह देशमुख लाभले आहेत. हा कार्यक्रम दोन सत्रात होणार असून सकाळी अकरा ते एक या वेळेत मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन व आदर्श पत्रकार सुनील माने, उपसंपादक दैनिक पुढारी, विकास शहा दैनिक लोकमत, मोहनराव राजमाने दैनिक नवराष्ट्र डिजिटल, मोहनराव मोहिते दैनिक लोकमत, अशोक पवार एन एम न्यूज संपादक, तर जलसंधारण व वृक्ष लागवडसाठी काम करणारे आदर्श समाजसेवक श्री सुनील पाटील आणि आदर्श शिक्षिका श्रीमती मनीषा प्रकाश संकपाळ, जिल्हा परिषद शाळा मदनेवस्ती कंठी, तालुका जत या सर्वांचा सन्मान होणार आहे. यानंतर दुपारी दोन ते चार पत्रकारिता तज्ज्ञ पत्रकारांना मार्ग मार्गदर्शन करणार आहेत. याचं संयोजन राज्य आणि जिल्हा केंद्रीय पत्रकार संघ आणि सांगली मिरज कुपवाड मनपा करणार असल्याचं केंद्रीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे व सचिव महेश भिसे यांनी सांगितलं आहे.